नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी केसांची वाढ व्हावी, केस गळू नये, तुटू नये, केस जर तुटत असतील, गळत असतील, अगदी कमकुवत झाले असतील तर या समस्या देखील सहजतेने निघून जातील व केस इतके वाढतील की तुम्हाला सांभाळायला कंटाळा येईल. असा घरगुती आणि नॅचरल रामबाण उपाय घेऊन आले आहे आणि कमजोर केसांपासून सुटका करून केसांना मजबूती देणारा, केस गळती बंद करून केसांची नवीन ग्रोथ पुन्हा व्हावी व केस सुंदर लांबसडक करून देणारा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. उपाय अगदी साधा आहे, परंतु याचा फायदा खूप आहे. तर यासाठी अर्धा लिंबू घ्यायचा आहे. अर्धा लिंबू घेऊन एका पात्रात हा याप्रमाणे पिळून घ्या आणि यामध्ये थोडेसे खोबरेल तेल याप्रमाणे टाका, कोकोनट ऑइल, आणि हे पात्र उन्हामध्ये किमान दहा ते पंधरा मिनिटे असेच राहू द्या. दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्या केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना या तेलाने किमान दहा मिनिटे मसाज करा. म्हणजेच हे जे तेल आहे हे तेल आपल्या केसांच्या मुळाशी अगदी छान मुरायला हवे इतपत आपल्याला छान मसाज करायचे आहे व मसाज करून हे असेच किमान चोवीस तास राहू द्या. व यानंतर प्रथम नॉर्मल कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवा व नॉर्मल कोमट पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवा. यानंतर आपल्या केसांच्या लेंथनुसार एका पात्रामध्ये दही घ्या व केस धुतल्यानंतर संपूर्ण केसांना, स्काल्पला व केसांना देखील या दह्याने मसाज करा व दहा मिनिटे असेच राहू द्या. दहा मिनिटानंतर फक्त नॉर्मल कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या. कंडिशनर वगैरे काहीच लावायची गरज नाही. आठवड्यातून फक्त दोन वेळेस हा उपाय करा. यामुळे केस गळती पंधरा दिवसात पूर्णपणे बंद होते. हातात जे केस येत होते ते येणार नाहीत, केस वाढायला लागतील व केसांच्या सर्व समस्या देखील यामुळे निघून जातील. व लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच तुम्ही हा उपाय करू शकतात. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, कारण हा उपाय जो आहे पूर्ण रामबाण आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.